आज बनवते कोणाला फारशी न आवडणारी शेपूची भाजी आणि त्याबरोबर भाकरी देखील बनवली आहे. आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, पण प्लीज स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. आता यासाठी मी इथे एक जुडी शेपू घेतली होती आणि ती स्वच्छ करून निवडून घेतली आणि मिठाच्या पाण्यामध्ये एक दहा मिनिटं भिजत घातली होती. त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली, म्हणजे त्यामध्ये माती वगैरे काही राहत नाही आणि थोडीशी पुसून कोरडी झाल्यानंतर बारीक चिरून घेतली. अर्धी वाटी मुगाची डाळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. आता कढईमध्ये घेतलं आहे तेल, त्यामध्ये जिऱ्याची फोडणी केली आहे, थोडासा हिंग घातला आहे, तीन हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसणीच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहेत. मिरची आणि लसूण याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरलं आहे, कारण शेपूच्या भाजीला एक उग्रपणा असतो आणि तो उग्रपणा कमी करण्यासाठी याची मदत होते. आता मिरची आणि लसूण परतून झाल्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला आहे. कांदा छान असा परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं धणाजिरा पावडर इथे मी घातली आहे. हे देखील परतून झाल्यानंतर यामध्ये चिरलेली जी शेपूची भाजी होती ती घालायची आहे. शेपूची भाजी आप तुम्ही आता चिरलेली इथे बघू शकता, ह्याचं प्रमाण थोडंसं जास्त दिसतं, पण तेलावर परतल्यानंतर त्याचं प्रमाण थोडंसं कमी होतं आणि त्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं आहे. प्रथम शेपूची भाजी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यावर जी भिजवलेली डाळ होती ते देखील घालायची आहे आणि भाजी अशी थोडीशी आळल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे, नाहीतर मिठाचा अंदाज आपला चुकू शकतो. आता इथे बघू शकता एकजीव झाल्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि आता ही भाजी मी झाकण ठेवून, झाकणावर पाणी ठेवून फक्त वाफेवर शिजवणार आहे. अजिबात पाण्याचा वापर भाजीमध्ये करणार नाही आहे. एकदा मी इथे बघून घेतली भाजी शिजली आहे का. भाजी शिजली आहे का हे बघण्यासाठी मुगाची डाळ जेव्हा शिजेल तेव्हा ही भाजी तयार होईल, अशा प्रकारे ही चेक करायची आहे. आता इथे मी बघितलं आहे मुगाची डाळ शिजली आहे म्हणजे आपली भाजी तयार आहे. वरून छान असं ओलं खोबरं मी घातलं आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आणि ही भाजी भाकरीबरोबर नक्की खाऊन बघा, अतिशय छान लागते, कदाचित न खाणाऱ्यांना देखील ती आवडू शकते. आता भाकरी बनवण्यासाठी इथे मी दीड वाटी ग तांदूळ आणि ज्वारीचं मिक्स पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि पाणी थोडं थोडं पाणी घालून इथे पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी एकदम घालायचं नाही आहे, नाहीतर पा पीठ पातळ होऊ शकतं आणि भाकरी करायला थोडं कठीण जाऊ शकतं. आता इथे बघू शकता अशा प्रकारे छान हलक्या हाताने असं पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. आता त्यातला एक थोडासा भाग काढून त्याचा छान असा गोळा करून मी भाकरी थापून घेणार आहे. भाकरी थापण्यापूर्वी ताटावर थोडंसं सुकं पीठ घातलं आहे, हाताला देखील सुकं पीठ लावलं आहे आणि अशा प्रकारे हलक्या हाताने गोल अशी छान भाकरी थापून घ्यायची आहे. ती फार पातळ नसावी किंवा जाड देखील नसावी, जाड असेल तर ती वातड लागते आणि पातळ असेल तर ती कडक होऊ शकते. आता ही भाकरी अशा प्रकारे एवढी तरी जाडी तिची असावी.
आणि ताप तोपर्यंत मी इथे तवा तापण्यासाठी गॅसवर ठेवून दिला आहे. आता ही भाकरी मध्यम गरम तव्यावर घालायची आहे आणि वरून त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर ती भाकरी वरचं पाणी सुकेपर्यंत तशीच तव्यावर ठेवायची आहे, अजिबात त्याला हात लावायचा नाही आहे. आणि पाणी थोडंसं सुकलं की ती परतून घ्यायची आहे. आता ही जेव्हा आपण परततो त्यानंतर ती खरपूस अशी भाजली गेली पाहिजे. त्यासाठी आता इथे मी ही परतून घेतली आहे आणि त्यानंतर मध्यम गॅसवर अतिशय छान अशी ही भाजून घ्यायची आहे. अजिबात ती हलवायची उलट उलथा पालथ त्याची करायची नाही आहे. अशा प्रकारे ही मी आता ठेवून दिली आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर ती छान खरपूस अशी भाजली जाते, हलकीशी कडक होते, फार नाही. हे बघा अशा. आणि मग ही अशी गोल फिरवून सगळीकडून चारी बाजूने भाजून घ्यायची आणि त्यानंतर ती परतायची. म्हणजे अशा प्रकारे छान ती फुगते आणि खायला देखील छान लागते. त्यामुळे अशा प्रकारे नक्की करून बघा. आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.